नमस्कार मित्रांनो, Marathit Mahiti आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण Groww ॲपमध्ये S I P कशी सुरू करायची याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला Groww app open करायचे आहे आणि आपल्या लॉग इन I D आणि पासवर्डने ॲपमध्ये लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यावरती काहीसा असा इंटरफेस आपल्याला दिसेल. यानंतर सर्वात खाली आपल्याला स्टॉक्स आणि म्युच्युअल फंड हे दोन ऑप्शन दिसत आहे. त्यापैकी आपल्याला म्युच्युअल फंड या टॅबवरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यावरती आपल्याला म्युच्युअल फंड दिसतील. यामध्ये सर्वात वरती आपल्याला पॉप्युलर म्युच्युअल फंड जसे की Motilal Oswal mid cap fund, Parag Parikh flexi cap fund, Axis small cap fund, Nippon India large cap fund असे वेगवेगळे फंड दिसतील. थोडे खाली स्क्रोल केल्यावरती आपल्याला म्युच्युअल फंडचे वेगवेगळे कलेक्शन दिसतील. यामध्ये हाय रिटर्न जे देणारे म्युच्युअल फंड आहे त्याची लिस्ट या ठिकाणी दिसत आहे. त्याचप्रमाणे टॅक्स सेव्हिंग फंड म्हणजे ज्या फंडमध्ये आपल्याला टॅक्सचा लाभ होतो ते वेगवेगळे फंड्स या ठिकाणी दिसत आहे. त्याचप्रमाणे लार्ज कॅप तसेच मिड कॅप आणि स्मॉल कॅप फंड असे वेगवेगळे फंड देखील या ठिकाणी दिसत आहे. खाली आपल्याला ग्रोने सुरू केलेले दोन नवीन फंडसुद्धा दिसत आहे. सर्वात खाली आपल्याला ऑल म्युच्युअल फंड या टॅबमध्ये जे फंड्स आपल्याला गुंतवणुकीसाठी अवेलेबल आहे असे सर्व फंड दिसत आहे. त्यासाठी आपल्याला व्ह्यू ऑल या बटनावरती क्लिक करायचे. या ठिकाणी आपण पाहू शकतो Aditya Birla Sun Life P S U equity fund, Motilal Oswal mid cap fund, Quant small cap fund, Nippon India small cap fund, S B I P S U fund असे सर्व फंड या ठिकाणी दिसत आहे. यापैकी आपल्याला ज्या फंडमध्ये मंथली एस आय पी सुरू करायची त्या फंडला आपण आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. आपण या ठिकाणी डेमोसाठी Axis small cap fund select करणार आहोत. Axis small cap fund select केल्यावरती आपल्याला त्या फंडविषयी विविध माहिती दिसत आहे. जसे की सर्वात वरती आपल्याला या फंडने एक महिना, सहा महिने, एक वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष या कालावधीमध्ये जे रिटर्न दिलेले ते आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. जसे की या फंडने सहा महिन्यामध्ये आपल्याला वीस पॉईंट सत्याऐंशी टक्के इतके रिटर्न दिले आहे. एक वर्षामध्ये या फंडने त्रेचाळीस पॉईंट सदतीस टक्के इतके रिटर्न दिले आहे. त्यानंतर आपण थोडी खाली स्क्रोल केल्यावरती या फंडविषयी आपल्याला अधिक माहिती मिळेल. जसे की या फंड्सविषयी रेटिंग, त्याचप्रमाणे आपण किती एस आय पी अमाऊंट कमीत कमी या फंडमध्ये गुंतव गुंतवू शकतो त्याची सुद्धा माहिती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. जसे की या फंडमध्ये आपण शंभर रुपयापासून मंथली एस आय पी सुरू करू शकतो आणि या फंडची साईज आहे वीस हजार पाचशे चार कोटी रुपये. खाली आपल्याला रिटर्न कॅल्क्युलेटर दिसत आहे. यामध्ये आपण जर ठराविक रक्कम या फंडमध्ये गुंतवली तर आपल्याला एक वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये किंवा पाच वर्षामध्ये किती रिटर्न मिळतील याचा अंदाज लागतो. जसं की जर आपण पाच हजार रुपये पर मंथ या फंडमध्ये गुंतवले तर एक वर्षामध्ये आपली गुंतवणूक असेल साठ हजार रुपये आणि आपल्याला रिटर्न मिळतील ते बहात्तर हजार एकशे एक्कावन्न, म्हणजेच आपल्याला वीस टक्केचा लाभ होईल. त्याचप्रमाणे जर आपण पाच हजार रुपयाची एस आय पी तीन वर्षासाठी केली तर आपली गुंतवणूक असेल एक लाख ऐंशी हजार आणि आपल्याला मिळणारी जी रक्कम असेल ती दोन लाख पंच्याहत्तर हजार शहाऐंशी रुपये, म्हणजे जवळजवळ बावन्न पॉईंट ब्याऐंशी टक्के इतका आपल्याला लाभ होईल. अर्थातच हा जो परतावा आहे तो फिक्स नसतो, कधी हा परतावा जास्त मिळू शकतो किंवा कधी कमी देखील मिळू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला खाली होल्डिंग या सेक्शनमध्ये या म्युच्युअल फंडाने वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये केलेली गुंतवणुकीची माहिती मिळते. जसे की ब्ल्यू स्टार या कंपनीमध्ये तीन पॉईंट एकोणनव्वद टक्के आपली जी रक्कम आहे ती गुंतवली. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये गुंतवलेली रक्कम सुद्धा आपण पाहू शकतो. त्यानंतर खाली आपल्याला expense ratio, ex exit load आणि टॅक्स याविषयी माहिती देखील मिळत आहे. त्याचप्रमाणे फंड मॅनेजमेंट या सेक्शनमध्ये आपल्याला या फंडचे जे मॅनेजर आहेत, फंड मॅनेजर, त्यांविषयी देखील माहिती मिळते. आता सर्वात खाली आपल्याला वन टाइम आणि स्टार्ट एस आय पी असे दोन ऑप्शन दिसत आहे. यापैकी जर आपल्याला आपली रक्कम या फंडमध्ये वन टाइम म्हणजे एकदाच गुंतवायची असेल तर आपण वन टाइम हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. परंतु आपल्याला जर दर महिन्याला ठराविक रक्कम या फंडमध्ये गुंतवायची असेल तर आपल्याला स्टार्ट एस आय पी या बटनावरती क्लिक करायचे आहे. स्टार्ट एस आय पी या बटनावरती क्लिक केल्यावरती आपल्याला जी रक्कम आपल्याला फंडमध्ये महिन्याला दर महिन्याला गुंतवायची ती रक्कम या ठिकाणी एंटर करायची. जसे की या फंडमध्ये आपण शंभर रुपयापासून सुरुवात करू शकतो आणि आपल्याला हवी तितकी रक्कम आपण एंटर करू शकतो. जसे की आपण डेमोसाठी या ठिकाणी शंभर रुपये एंटर करणार आहोत. यानंतर ना आपल्याला खाली S I P date select करायची, म्हणजेच ज्या महिन्याच्या तारखेला आपल्या बँक खात्यातून एस आय पीची जी रक्कम आहे ती डिडक्ट होणार आहे आणि आपल्या एस आय पी मध्ये जमा होणार आहे. तर आपण या ठिकाणी बारा तारीख समजा डेमोसाठी सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर ना आपल्याला स्टार्ट एस आय पी या बटनावरती क्लिक करायचे आहे. स्टार्ट एस आय पी या बटनावरती क्लिक केल्यावरती आपल्या ईमेल I D आणि मोबाईलवरती एक ओ टी पी जाईल आणि तो ओ टी पी एंटर केल्यावरती आपली जी एस आय पी ती सक्सेसफुल होते. त्यानंतर ना आपल्याला एस आय पी या सेक्शनमध्ये आपण पाहू शकतो की आपली एस आय पी ही सुरू झालेली आहे. त्यानंतर त्यावरती क्लिक केल्यावरती आपल्याला एस आय पी विषयी अधिक माहिती देखील मिळू शकते. जसे की आपली एस आय पी ही चालू झाली आहे आणि आपले जे पेमेंट आहे ते आठ जुलैपर्यंत आप-, पर्यंत आपल्या खात्यातून ॲटो डेबिट केले जाणार आणि त्यानंतर पुढच्या महिन्यापासून आपण जी तारीख सिलेक्ट केली आहे त्या तारखेला ॲटोमॅटिकली आपल्या बँक खात्यातून आपल्या एस आय पीमध्ये ती रक्कम जमा होत राहील. त्याचप्रमाणे ॲड स्टेपअप हा ऑप्शन वापरून आपण आपली जी एस आय पीची रक्कम आहे ती वाढवू शकतो. जसे की या ठिकाणी पाहू शकतो आपण दर सहा महिन्यांनी किंवा वर्षांनी आपली स्टेपअप रक्कम वाढवू शकतो. जसे की जर आपण इथं सहा महिने सिलेक्ट केलं आणि वरती आपण अमाऊंट सिलेक्ट करू शकतो. जसे की दर सहा महिन्यांनी आपण समजा वीस रुपये वाढवले तर आपली जी एस आय पीची रक्कम पहिली शंभर रुपये होती तर ती एकशे वीस रुपये होऊ शकते किंवा या ठिकाणी मिनिमम शंभर रुपये दाखवतो तर आपण शंभर रुपयांनी सुद्धा वाढवू शकतो. आणि अशा प्रकारे आपली जी रक्कम आहे ती सहा महिन्यानंतर ना दोनशे रुपये प्रति महिनेपासून स्टार्ट होऊ शकते. अशाच प्रकारे आपल्याला जर एस आय पी कॅन्सल करायची असेल तर वरती कॅन्सल देखील करू शकतो.
डॅशबोर्डमध्ये जाऊन आपण आपल्या एस आय पीची माहिती देखील पाहू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण Groww ॲपमध्ये एस आय पी कशी सुरू करायची याविषयी माहिती जाणून घेतली. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद. जय हिंद.